मला ही अशी मंदिरं किंवा अशी जुन्यातली घरं किंवा जुनी मंदिरं बघायला आवडतात. आणि त्या सगळ्या गोष्टी मूडवर डिपेंड आहेत. ज्या लोकांसोबत मी वावरतो ती सगळी लोकं अशी आहेत की मोडी कारभारवाली, त्यांच्या मनात आलं तर करायचं, नाहीतर नाही. म्हणजे म्हणतात ना, ढावळ्या शेजारी बांधला पावळा, गुण नाही पण वाण लागला, तशी आता काहीशी माझी अवस्था पण झाली. आता वाजले तीन, त्याला सांगतोय नको जेवायला नको, तरीसुद्धा ऐकत नाही. करूया. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Konkanमध्ये असं एक मंदिर आहे ज्या मंदिराच्या चारी बाजूनी पाणी आहे आणि हे पाणी वर्षाच्या बारा महिने असतं. तर हे मंदिर कोणतं आहे आणि त्या ठिकाणाचं नाव काय किंवा हे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे, तर ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आता काय करूया, अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया आणि ऑन the ways गाडीवर जाता जाता हे मंदिर आहे कुठे किंवा ह्या मंदिराकडे जायचं कसं याबद्दल आपण थोडंसं चर्चा करूया. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आहोत शृंगारते मार्गे आबलोलीला जो रोड जातो त्या रोडला आहोत. म्हणजे इकडून तुम्ही रत्नागिरीत वगैरे जाऊ शकता. तर ह्याच रोडने मला संगमेश्वरला किंवा सावर्ड्यात जायला बरं पडतं आणि सावर्ड्यात ह्या रोडने जातानाच ते बरोबर मंदिर लागतं. तर एक Shirambe गाव म्हणून आहे, वहाळ फाट्यावरून आबिटगाव वगैरे लागतं तिकडे, तर तिकडून हे मंदिर आहे. त्या मंदिरात जाण्याचा हा रस्ता इकडून एक आहे शॉर्टकट. तर बेसिकली तुम्हाला जर त्या मंदिरात कधी यायचं असेल तर तुम्हाला पहिलं सावर्ड्यात यावं लागतं आणि सावर्ड्यातनं मग तुम्हाला वहाळ फाट्यामार्गे Shirambe गावात जावं लागतं. तर ते मंदिर कोणतं ते तुम्हाला थोडं पुढे जाऊन सांगतो. ह्या वर्षी शिमग्यातलं प्लॅनिंग थोडंसं माझं हलणार आहे, कारण ह्या वर्षी जायचं आहे मला दापोलीमध्ये, तिकडचं संकासूर वगैरे किंवा तिकडचं कल्चर जे शिमग्यामधलं जे कल्चर असतं तर ते मला यावेळेला दाखवायचं आहे. तर बघूया त्या टायमिंगला नेमकं शूट वगैरे आहेत, वेडिंग शूट लागलेत, सो किती पॉसिबल होतं आहे बघूया. बट रत्नागिरीमधलं आपला लाडका म्हणजे आपला बारावाड्यांचा राजा भैरीबुवा त्याचा जो शिमगोत्सव आहे तो आपण करायला जाणार आहोत. सो बेसिकली हा शिमगोत्सव म्हणजे मोठी होळी लागते आपल्याकडे सगळीकडे, त्यावेळेला रत्नागिरीचा भैरीबुवाचा शिमगोत्सव असतो. त्या दिवशी मोठ्या होळीच्या दिवशी भैरीबुवा मंदिरातून बाहेर पडतो बारावाड्या म्हणजे ग्राम ग्राम ग्रामप्रदक्षिणेसाठी. सो तो आपण कव्हर करणार आहोत ह्या वर्षी. त्याच्यानंतर सेकंड डेला भैरीबुवाचा होम लागतो, भैरी जुगायचा, तो सुद्धा आपण करणार आहोत. म्हणजे यावेळेचं प्लॅनिंग आहे की यावेळेचा शिमगोत्सव कुठेच करायला नाही भेटला तरी रत्नागिरीत तरी करायला आपण जाणार आहोत. सो त्याच्यामुळे जे कोण भैरीबुवाचे भक्त आहेत आणि त्यांना वाटतं की आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिमगा बघायचा आहे तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आहोत मित्रांनो आबलोली या गावामध्ये आणि इथून आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते मंदिर आहे. सो इथून पुढून एक आता चेकपोस्ट लागतं, तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. सरळ रोड जातो रत्नागिरीमध्ये आणि आपल्याला जायचं आहे त्या सावर्डेच्या रोडला. समोर चेकपोस्ट आहे, इथून हा सरळ रोड जातो रत्नागिरीमध्ये राई भातगाव पुलामार्गे. आपल्याला जायचं आहे लेफ्टला, त्या लेफ्टचा रोड जातो सावर्ड्यामध्ये. मला वाटतं आता आपण आलो आहे आबिट गावामध्ये आणि इथून कदाचित आपल्याला Shirambe या गावामध्ये जायचं आहे. बघा पुढे फाटा आहे एक, फाट्यावर जाऊन कोणाला तरी विचारूया, कारण इथे आहे ना नेटवर्क नाही, त्यामुळे मॅपवरती म्हणजे मॅप जरी असेल तरी मोबाईलवरती समजणार नाही की कसं कुठे जायचं आहे वगैरे काय. इथे आता कोणाला तरी विचारूया, कोणाला तरी विचारू. ओ बाबा, इथे Shirambe गाव कुठे?
लिंब लिंब असं सरळ जा.
Shirambe इथून सरळ तो मंदिर तिकडेच आहे ना, Mallikarjun Mandir तिकडेच आहे ना?
हां हां
ओके चालेल, धन्यवाद.
असं सरळ जा पुढे वाळ वाळ म्हणून गाव गाव आहे.
वाळगाव लागेल. हां
वाळ वाळ सोडलास ना की असं राईटला आहे, वरती चढ आहे जरा.
हां हां चालेल चालेल, धन्यवाद. तर लेफ्ट साईडचा रोड जातो मित्रांनो सावर्डे गावामध्ये आणि त्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे आता आपल्याला ह्या रोडला जायचं आहे. इकडून पहिला वहाळ वहाळ गाव लागेल बोलले आणि त्याच्यानंतर तिथून थोडं पुढे मल्लिकार्जुनचं मंदिर लागतं, म्हणजे Shirambe गाव लागतं. सो थोडेसे हे अननोन प्लेसेस आहेत. मला अननोन प्लेसेसवरती जास्त फिरायला आवडतं. ज्या गावाची माहिती नाही त्या गावात मुद्दामूनच जायचं आपण, किंवा ज्या गावातच जायचं नाही त्या एसटीत मुद्दामून चढायचा, असा आपला काहीसा जॉनर आहे. पण काय होतं की सध्या सगळ्या गोष्टी मूडवर डिपेंड आहेत. ज्या लोकांसोबत मी वावरतो ती सगळी लोकं अशी आहेत की मोडी कारभारवाली, त्यांच्या मनात आलं तर करायचं, नाहीतर नाही. म्हणजे म्हणतात ना, ढावळ्या शेजारी बांधला पवळा, गुण नाही पण वाण लागला, तशी आता काहीशी माझी अवस्था पण झाली. ह्या ठिकाणावर आल्यावर मला ना पहिले दिवस आठवले, जेव्हा मला वाटते दापोलीतले आम्ही उन्हवऱ्यात गेलो होतो ना, असे शोधत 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 गेलो होतो. त्यावेळेला म्हणजे एकदम असा ध्यासच घेतलेला होता, करायचंच करायचं, मंदिर करायचं, हे करायचं ते करायचं. पण आता चॅनल मॉनिटर झाल्यापासून ना तेवढा दम राहिला आहे नाही स्वतःमध्ये, म्हणजे एखाद्या गोष्टीला एकदम असा सिरियसली घ्यायचं, ते त्या व्हिडिओ करायचा वगैरे, असा तेवढी मजा राहिली नाही. ठीक आहे, हो इकडे जायचं राईट साईडला.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे Shirambe या गावामधील मल्लिकार्जुन या मंदिरामध्ये. मंदिराचा परिसर एकंदरीत खूप छान आहे. या ठिकाणी तुम्ही पार्किंग वगैरे करू शकता. आता आपण आतमध्ये जाऊया, पहिला दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे सिनेमॅटिक शॉट असेल किंवा काय जे काय असेल तर ते आपण नंतर देऊया. पहिलं दर्शन घेऊया. मित्रांनो, आता आतमध्ये दर्शन घेतलं. एकंदरीत मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे ना, आता ही जी पाण्याची लेवल आहे ना बाहेर तेवढीच लेवल आहे, त्याच्यामुळे जी पिंड आहे ना तर ती बऱ्यापैकी झाकली गेली पाण्यामध्ये. एक तुम्ही अंदाज बांधू शकता की जलाभिषेक जो असतो ना पिंडीवरती, हा तिथे आता सतत चालू आहे. अदरवाईज मंदिराचं जीर्णोद्धार हा एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झालेला आहे. एक तुम्ही अंदाज बांधू शकता की त्याच्या देखील आधीचं जर मंदिर असेल तर एक तिथलं ॲर ते त्यावेळेचं आर्किटेक्चर कसा होत असेल, कारण का बाराही महिने पाणी राहणे किंवा हे राहायला पाहिजे हा त्यावेळेला विचार त्या आर्किटेक्चरच्या डोक्यात कसा आला असेल हे एक ह्या मंदिराच्या स्थापत्यकलेवरून आपल्याला समजतं. दुसरं म्हणजे पूर्ण कौलारू मंदिर आहे आणि आतमधून पूर्ण लाकडी आणि कौलारू अशा ह्या दोन दोन्हीमधलं हे मंदिर आहे, म्हणजे दोन्हीचा वापर करून हे एकंदरीत मंदिर बांधलेलं आहे. सो खूप छान वाटतं. मंदिर परिसरामध्ये शांतता आहे, गारवा आहे, थंडावा आहे आणि मन एकदम प्रसन्न होतं. सो कधी या ठिकाणी येत असाल ना तर नक्की इथला अनुभव ज्यावेळेला तुम्ही घेऊन जाल त्यावेळेला मला कमेंट करून नक्की सांगा. आता एकंदरीत मंदिर परिसरामध्ये काय आहे ना ते तुम्हाला सांगतो. मंदिर परिसरामध्ये काय काय आहे ते बघूया. मंदिर परिसरामध्ये दोन दीपमाळ आहेत, त्याच्या बाजूला तुळशी वृंदावन आहे आणि इकडे एक झाड आहे. इथे कुठलं झाड आहे ते मला माहीत नाही. त्याच्या व्यतिरिक्त वरतीसुद्धा I think इथल्या Shirambe गावाचे ग्रामदेवतेचं मंदिर आहे, ते पण आपण जाऊन बघूया. मंदिराच्या आतमध्ये म्हणजे जसं मल्लिकार्जुन मंदिराचा जो गाभारा आहे त्याच्या बाहेर एका बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आहे तर एका बाजूला श्री हनुमानाची मूर्ती आहे आणि समोर नंदी आहे. नंदी देखील जुन्या अवस्थेमधला आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक अंदाज बांधू शकता की जे जुनं पण देखील आहे ते ह्या ठिकाणी हे टिकवलं आहे इथल्या गावकऱ्यांनी म्हणा किंवा काय. अशी जुनी मंदिरं आहेत ना राहायला पाहिजेत. आता आपण बघतो बऱ्याचशा ठिकाणी मंदिरं जी जुनी आहे ती बघायला मिळत नाहीत. त्यांचं जे जुनं पण असतं ना किंवा जे पहिल्या लोकांनी तो ठेवलेला ठेवा असतो तो आत्ता आपल्याला बघायला मिळत नाही. परंतु ह्या ठिकाणी आल्यानंतर आहे ना मला ही अशी मंदिरं किंवा अशी जुन्यातली घरं किंवा जुनी मंदिरं बघायला आवडतात आणि बरेच दिवसांपासून माझा प्लॅन होता यायचा, सो आज तो कुठेतरी पूर्ण झालेला आहे. तर चला वरती एक मंदिर आहे ग्रामदेवतेचं, तर ते बघूया, त्याच्यानंतर आपण इथून निघूया.
तर अशा प्रकारे मित्रांनो, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा हे मंदिर तुम्हाला आवडलं असेल. गुहागर, चिपळूण, सावर्डे किंवा रत्नागिरी ह्या एरियामध्ये कधी कुठे असाल तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. खूप छान शांत वातावरण आहे ह्या ठिकाणी. आणि जसं की तुम्हाला मी बोललो की बाराही महिने पाणी असतं, तर खरोखरच ह्या ठिकाणी बाराही महिने पाणी आहे. चला आता आपण इथून जाऊया संदेश दादाकडे. तिथे आता माझा मूड असेल तर नक्की संदेश दादासोबत गप्पा मारतानाचा तुम्हाला थोडेसे क्षण दाखवेन. अदरवाईज पुढे मग कुठे थांबू तिथे एंड करू आपण आपल्या व्हिडिओचा. तुर्तास व्हिडिओवरती बनून राहा, ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण आलो आहे तुरळ हरेकरवाडीमध्ये. समोरचा रोड संदेश दादाकडे जातो, तर आपण आता संदेश दादाकडे निघालो आहे. तर चला, जसं व्हिडिओवरती बनून राहिला तसं थोडा वेळ फक्त बनून राहा. आता संदेश दादाकडे जाऊया, थोडेसे गप्पा मारू आणि पुन्हा आपल्या परतीच्या प्रवासाला निघू. संदेश दादाकडे आता आपण आलो आणि संदेश दादाने आपल्याला कॅमेरा दिला होता.
हां,
सो दादाजी खूप खूप आभार.
आभार कसले. मी गुहागरला गेल्यावर ह्याची लेन्स वापरतो, त्याच्यामुळे असं.
खास आता वाजले तीन, त्याला सांगतोय नको जेवायला नको, तरी सुद्धा ऐकत नाही.
नाही नाही, जेवण कारण कसं आहे माहिती आहे, फोन डिस्कनेक्ट झाला, ऐकायलाच आलं नाही. मला वाटतं हा आज येतोय, मी साडेबारापर्यंत त्याचा कॉल बॅक येण्याची वाट बघितली.
हां
मला वाटलं हा कॉल करेल, पण तिकडे जिथे कुठे गेला होतास तिथे नेटवर्क नव्हतं म्हणून.
हां तिथे नेटवर्कमध्ये इवन सावर्डेपर्यंत.
त्यामुळे आम्ही जेवण वगैरे काय असंच म्हटलं आरामात. मग मीही गेलो होतो माझ्या कामाला बाहेर, मी आत्ता आलो.
हां
तर कॉल लागला आणि मग सांगितलं शिंदे आंबेरीत आलो आहे. बघूया आता जेवण वगैरे काय कसं काय. आम्ही थोडंसं आलाय तर थोडं थोडं आता जे आमच्या पद्धतीचं आहे ते देतो. गोड मानून घेईल अशी आशा करतो. पण thank you camera आणलास.
हां ओके, परत कधी लागला तर नक्की नेन, हक्काने नेन. आणि संदेशदा मेन म्हणजे कॅमेरा वगैरे दाखवण्याचं कारण इतकंच आहे की कधी हक्काने कोणती वस्तू मागितली किंवा काही सजेशन मागितलं तर लगेच उभं असतं आपल्यासाठी.
बर,
सो बरेच दिवस आम्ही कधी नाही भेटलो असं नाही, पण शक्यतो क्वचित एकमेकांना दाखवतो. <laughs> साथ आणायची ही गरज होती दाखवण्याची, त्या मानाने त्या निमित्ताने व्हिडिओमधून thank you बोलायला.
अरे बापरे, thank you, धन्यवाद.
बाकी भेटून खूप छान वाटलं संदेश दादाला.
अरे बस काय, बऱ्याच दिवसांनी भेटला पण भेटला.
हां, जवळजवळ महिन्याभरात जास्तच ना, जास्त. ओके, सो हे संदेश दादाचं घर आहे. बऱ्याच वेळा दादाच्या व्हिडिओत तुम्ही बघत असाल.
गरीबाचं घर, गरीबाचं घर.
असू दे, गरीबाचं घर असलं तरी ते आपल्या हक्काचं घर आहे. <laughs> तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता निघालो गुहागरला पुन्हा एकदा. सो संदेश दादाकडून, संदेश दादाने पाहुणचार केल्याशिवाय सोडलं नाही. म्हणजे सेकंड टाईम आलो आणि असं कधी झालं नाही की संदेश दादाने पाहुणचार केलाय नाही. सो आग्रह केला जाम, संध्याकाळच्या वाजले ते चार, तरीसुद्धा जेवण पाठवलं. तर असा होता आजचा दिवस, मल्लिकार्जुन मंदिराबद्दलचा व्हिडिओ आणि सोबतच मग थोडं पुढे आलो होतो ते. तर कसं आहे, अख्खा दिवस एका व्हिडिओसाठी जातो, थोडंसं सिरियसली घेतलं ना तर मग व्हिडिओ प्रॉपर होतात. सो आपल्या व्हिडिओज बघून कोणाला असं वाटत असेल की बाबा खूप छान चाललं आहे वगैरे, तर असं काही नसतं. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी करून ह्या करायच्या म्हणजे खायची गोष्ट नसतेच, पण त्याच्यातूनच हे करण्यामागचं रिझन तुम्हाला तर माहिती आहे, आधीसुद्धा बोललेलं आहे. सो तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्याला सपोर्ट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.